टक्कर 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 टक्कर. धन्यवाद, धन्यवाद. मला पण स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. बोला, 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 बोला. नेटवर्क गेलं होतं. तिथे काय नेटवर्क गेलं, नेटवर्क गेलं होतं. न देऊ का नंबर, देऊ का? नाही, तुमचा द्या ना मग. हो, तुमचा द्या. तुमचा नंबर द्या ना. टाका ना लगेच टाईप करून पटक्यात. टाईप करून टाका ना, टाईप. हो, टाका ना. तुमचा नंबर टाका टपक्यात. चला, मी लिहून घेतो. टाका लवकर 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 लवकर. 5 मिनटं झालं पाहिजे, 2 मिनटं. चला, आता कोण नाही ना बोले. आता द्या ना 2 मिनटं तुमचं द्यायचं लगेच टपक्यात आणि मी घेतो लिहून. पेन आहे माझ्याकडं. तुमचं असंच नुसतं का तुम्हाला काय काय मी काय कुठला पाकिस्तानचा आहे काय हो? द्यायचं पटक्यात टाकून आकडे दाबायचं लगेच. पहिले चार दाबा, दोन दाबा, दोन दोन टप्प्यात द्या ना. पहिले चार आकडे दाबा, नंतर दोन दाबा आणि मग नंतर चार दाबा, असं करा. टाका लवकर टाका. त्याला काय एवढं ब्यायचे का काय त्या? टाका, टाईप करून चार आकडे टाका. मी लगेच लिहून घेतो. लगेच डिलीट मारा ते चार आकडे, पुन्हा दोन टाका. द्या ना. पाठवतो पण आता कोण नाही ना. आता कोण नाही, लगेच हे करून घेतो ना. चार आकडे पहिले टाका, चार दोन ते लगेच डिलीट मारा. टाका चार, डिलीट मारा आणि मग नंतर दोन टाका. असं करा ना. डोकं चालत नाही यांचं.
रंभा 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 येडी ग जगदंबा. मी मगाशी म्हटलं ना पाठवतो मी. आता कमेंट करायला जमतच नाही खाली. धन्यवाद. काय झाले दादा, आता एवढं चांगलं लाईव्ह झाला होता. अहो 51 लाईक होत्या. किती? 51 लाईक होत्या. डायरेक्ट 36 लाईक आल्या. वरल्या कुठे गेल्या अख्ख्या? त्याच्यामुळे बंद केलं मी. 51 का 52, 51 का 52 होत्या आणि डायरेक्ट 36. त्याच्यामुळे मग हे करून पुन्हा चालू केलाय. हो. 56, 56 होत्या ना? 36 राहिल्या, 36, 36च राहिल्या. बाकीच्या 20 गेल्या. 20 गेले, 20. त्यामुळे पुन्हा रिप्लेस मारलाय. नमस्कार नमस्कार. लाईक करा आता, करा पटापट लाईक. हा 20 लाईक गेलेत आता. <laughs> लाईक करा मला आता. जयकुमार दादा नमस्कार नमस्कार नमस्कार. मला पण स्वागत, हार्दिक अभिनंदन. 3 नंबर लाईक डन. हो, आता लाईक करा. हा गोळ झाला का? गोळ झाला गोळ. बोलण्याच्या नादामध्ये प्रवचन चाललं महाराजांचं. <clears throat> रामकृष्ण आहे, रामकृष्ण असंही महाराजांचं प्रवचन चाललं आणि महाराजांच्या स्टँडवरला गुळच कोणतरी नेला.
आज कुमार दादा <clears throat> 2 number like done केले आहे. धन्यवाद, धन्यवाद. हो, महाराज बसले प्रवचन करायला वर स्टँडवर आणि तिथं गुळ ठेवतो का गुळ, तो गुळच <laughs> पळावला, पळावला कोणतरी. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. गुळच पळावला. तर नाश्ता केला का नाही? नाही, जायचं करायचं आता लाईव्ह झाल्यानंतर. हा, महाराज लागले प्रवचन कराया स्टँडवर, स्टँड असं घेऊन माईक बोलायला लागले आणि तिथं खाली गुळ ठेवतो ना, गुळ गुळ. लाईक करा आता, लाईक करा मला. धन्यवाद, धन्यवाद. विद्या नाश्ता करा. विद्याताई लाईक करा. चंद्रकांत म्हणतात विद्याताई नमस्कार ओ ताई साहेब. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. बाजीराव म्हणतात मेसेज नीट वाचा राव, मी मेसेज. चंद्रकांत भाईंचा नाश्ता केला का? चंद्रकांत दादा तुम्ही नाश्ता केला का? चॉकलेट आण, चॉकलेट आणतो, थांबा एक मिनिट. गुण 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 मला न पहिरा गुडू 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 मान हलती दाढी पांढरी जी, गुडू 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 मान हलती दाढी पांढरी जी. ला जी धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार. चला चला, झोपताय. तुमचा चहा नाश्ता झाला का? मी सकाळी उठते 6 वाजता. हो का? चॉकलेट खा या, चॉकलेट. चॉकलेटचा मारा आहे आज, चॉकलेटचा मारा. म्हणजे ताई तब्येत बरोबर आहे का? हो, चहा पिला. हो का? देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी, देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी. धन्यवाद, धन्यवाद. विद्या असता तब्येत बरोबर नाही. तराजी काठी.
बानूला देव माझं जेजुरी, देव बोलायला लागला बानूला गाव माझं जेजुरी. बंद करा, मला वाटतं आता बंद करावा. हा, टाटा. ओके. बाय बाय करा, बाय बाय. विद्याताई, दुपारून लाईव्ह घेऊ, दुपारा 3 वाजता लाईव्ह घेतो, 3 वाजता. यस ना? हो, 3 वाजता लाईव्ह घेतो, या सांगा. कमेंट करा ना मला लवकर. बोलायला लागला बानूला गाव.